ठिकाणी एक चांगलं बिल मंत्री महोदयांनी आणलेलं आहे. खरं म्हटलं तर इथं कोयनेचे प्रकल्पग्रस्त म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, शंभूराजे देसाई आहेत, जे या कोयने भागातला असलेलं अनेक वर्षापासून प्रतिनिधित्व करतात. आणि हे बिल आणताना एक महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की या शंभर वर्षाच्या असलेल्या कोयना धरणाचा आपण वीज उत्पादन करण्याच्या संदर्भातून पहिला, दुसरा, तिसरा टप्पा झालेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये कोयना भूकंपाच्या बाबतीमध्ये निर्णय सुद्धा झाला आणि एका विजेच्या उत्पादनाच्या असलेल्या युनिटवर आपण एक रुपया असा एक ऐतिहासिक निर्णय, हा एक पैसा एक पैसा केला. त्यामुळे ते उत्पादन वाढल्यामुळे तिथल्या मूलभूत सुविधा आम्ही त्या भागातले होतो, मूलभूत सुविधा देण्यासाठी एक चांगला निर्णय झाला. तो जर वाढवता आला तर बघा, कारण पाचवा टप्पा कर माहिती आहे, त्याबद्दल अभिनंदन त्यांना. ती म्हणा मगाशी आम्हाला बोलायचं होतं ते बोलूनच दिलं नाही खरं, त्यांचं अजून मला बरंच काय सांगायचं होतं चांगलं असो, पण त्यांनी ते शंभर कोटी रुपये केले असतील. सभापती महोदय, एक चांगला निर्णय एवढ्यासाठीच आहे की कोयनेच्या पुनर्वसनाचे अनेक प्रश्न प्रलंबित होते आणि एकदा आपलं धरण पूर्ण झाल्यानंतर त्यासाठी उपलब्ध असलेला निधी परत तरतूद करण्याची तरतूद नव्हती. पण तुमच्या कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून, कारण कोयनेचे अजूनही पुनर्वसनाचे आणि नागरी सुविधाचे प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे मंत्री महोदय, ते म्हणजे आता इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा ते प्रश्न सुटत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मला वाटतं की त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला मंत्र्यांना किंवा संबंधित खात्याशी चर्चा करायचो त्यावेळेला ते असे सांगायचे की ह्या प्रकल्पाचा पूर्ण झाल्यामुळे या प्रकल्पावर आता नागरी सुविधा किंवा इतर कामाच्या प्रश्नासंदर्भातून पुनर्वसनाच्या प्रश्नासंदर्भामध्ये जमीन ॲक्विजिशन असेल किंवा बाकीच्या सुविधा द्यायच्या असेल तर त्यासाठी स्वतंत्र तरतूद करता येत नाही. काय प्रोजेक्टवर तरतूद संपली की परत खास तरतूद करता येत नाही. पण तुमच्या या निर्णयामुळे मला अपेक्षा आहे, उत्तर तुम्हाला अपेक्षा आहे की कोयना प्रकल्पग्रस्ताच्या जमिनी घेण्याच्या बाबतीमध्ये किंवा त्यांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भामध्ये जे काही सुविधा द्यायच्या त्याच्यासाठी जो निधी लागणार आहे तो निधी देण्याच्या संदर्भातला निश्चितपणाने या कृष्णा खोऱ्याच्या तुमच्या कोयन्याला आपण कृष्णा खोऱ्याच्या या असलेल्या महामंडळात घेतल्यामुळे ती तरतूद करण्याचा अधिकार तुम्हाला प्राप्त होईल. तशा प्रकारचा कोयनेचा प्रकल्पग्रस्तांचा आणि पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागेल अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणाने व्यक्त करतो. आणि त्यावेळेला असे पण एक चर्चा झाली होती की या असलेल्या परिसरातल्या लोकांना वीज प्रकल्पातून सूट देऊन काही वीज आपल्याला देता येते का, या म्हणजे वीज निर्मिती करणाऱ्या त्या परिसरातून या शेतकऱ्यांसाठी किंवा तिथल्या असलेल्या प्रकल्पग्रस्तासाठी या असलेल्या विजेतून सवलत देता येते का याच्या बाबतीत, कारण आपण आता सौर ऊर्जा असेल, कुठल्या असेल योजना आणतोय आणि त्या योजनेतून तिथल्या लोकांना आपण सवलती दराने वीज प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आपण वीज उपलब्ध करून देतोय, याच्या संदर्भातला निर्णय घ्यावा एवढीच विनंती आहे. आणि चांगला एक आता कोयनेला निधी उपलब्ध.